आपण करतोय पौष्टिक अशी प्रोटीननी भरलेली छानपैकी पंचडाळीची आमटी. त्यासाठी हे आहेत, ही आहे तुरीची डाळ, ही आहे उडदाची डाळ, ही आहे हरभऱ्याची डाळ, ही आहे आपली मसूर डाळ, ही आहे मुगाची डाळ. ह्या 5 डाळीची आपण छानपैकी आमटी करणार आहोत. त्यासाठी एक टोमॅटो, एक छोटा कांदा मध्यम, लसूण, नंतर ही हिरवी मिरची जरा उभी उभी कापून घेतली मी, कोथिंबीर आहे आणि हा आलं आहे थोडंसं हे चिरून किसून घेतलेलं. मस्त चव येणार एकदम. बघा आता आपण ही अशी मातीची कढई घेतली, याच्यात तर छान स्वाद लागणार आहे. यासाठी मी घालते तेल. हे जरा तापलं की आपण मोहरी घालूया. त्यासाठी टाकते अर्धा चमचा मोहरी, तडतडली की अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग, हळद, लाल मिरची पावडर. छान तडतडलंय. आता घालू मिरची. यातच थोडी कोथिंबीर घालून द्यायची, म्हणजे मग छान स्वाद लागतो. हे थोडं हलवून घेऊ, परतून घेऊ. कांदा टोमॅटो टाकू. चिरलेला लसूण हा थोडा हलवून घेऊया. कांदा आपण याच्यातच शिजवणार आहे डाळ. कांदा आपला छान झालाय. आता याच्यात टोमॅटो टाकू, एक मोठा घेतलाय. थोडं झाकण ठेवूया आपण, जरा वाफेने मऊ होईल. छान परतलं गेलंय. आता या सगळ्या डाळी मी धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ, या आपण याच्यात टाकूया. आता हे छान परतून घेऊ आणि मग पाणी घालून झाकण ठेवू आणि मग शेवटी एक छान तडका देऊ याला लाल मिरचीचा. आणि ही थोडी अर्धवट अशी कमी शिजलेली छान लागते. घालते थोडं.
परतून घेतली ना आपण डाळ. आता ह्याच्यात आपण पाणी घालूया. डाळी छान भिजतील एवढं पाणी घालायचं छान. आणि हे मंद ह्याच्यावर मातीच्या भांड्यात मंद ह्याच्यावर असं शिजवलं ना की खूप छान स्वाद लागतो. अजून थोडं घालते मी पाणी. चवीपुरतं मीठ घालूया. आता हे छान शिजू द्यायचं मंद, आणि मग परत एक तडका द्यायचा आहे आपल्याला ह्याला लाल मिरचीचा. आता ह्याच्यावर झाकण ठेवते, 15-20 मिनटं तरी लागतील, जास्तीच जरासं. आपली डाळ किती छान शिजली बरं, मस्त झालेली, अगदी एक जीव मस्त झालेली डाळ. आता ह्याला आपण वरून तडका देणार आहे खमंग असा. बघा मी थोडं तेल टाकते तडक्याला, जरा चमचमीत होईल भाजी मस्त. भाजी नाही आमटी आपली. थोडं तापलं, थोडी मोहरी टाकू. मोहरी तडतडली, थोडा हिंग, हा बारीक ठेचलेला लसूण एक चमचाभर, या मिरच्या टाकू लाल, थोडं हलवून घेऊ. मस्त तडका बसलेला आहे आपला. हे बघा किती छान दिसते, पौष्टिक अशी डाळ आहे, मुलांना पण आवडेल. थोडी कोथिंबीर घालूया भाताबरोबर. काही भाजी नसेल तर आपल्या डाळी तर असतात घरात, मग असे थोड्या थोड्या सगळ्या डाळी घेऊन केलं की छान पौष्टिक वरण होतं, आमटी होते. ही डाळ तुम्हाला पंचडाळ म्हणजे 5 प्रकारच्या डाळीचं वरण तुम्हाला नक्की आवडेल, करून बघा पौष्टिक डाळ. आणि चविष्ट चवदारला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला, तर बाय बाय.